श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे संकटे, दुःख, दारिद्र्य, पैशांच्या अडचणी, शत्रुपीडा, शत्रुबाधा हे जे त्रास असतात तर ते चालूच असतात. आणि ज्या वेळेस आपण एखादं काम हातामध्ये घेतो त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते. कुठेतरी आपले ग्रह हे कमजोर झालेले असतात, कुठेतरी आपल्या कुंडलीमध्ये काहीतरी दोष तयार झालेले असतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये जे काही संकट चालू असतात त्यामुळे आपण जे काही काम हातामध्ये घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. त्याचबरोबर अशी काही लोकं असतात ना, त्या लोकांचा जो त्रास आहे तर तो आपल्याला सतत होत असतो. ते मग शेजारी असू शकतात किंवा आपले नातेवाईक देखील असू शकतात. बघा, लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. त्यामुळे तो जो काही शत्रुपिढेचा त्रास आहे तर तो आपल्याला सतत होत असतो. त्यासाठीच आपल्याला हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. फक्त ह्या दोन वस्तू आपल्याला आपल्या जवळ ठेवायच्या आहे, जेणेकरून जे लोक आपल्यासोबत बोलत नाही, आपल्या जवळ येत नाही, ते लोक आपल्यासोबत बोलतील, आपल्या जवळ येतील. त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. व्यापार असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, शेती असेल, त्यामध्ये आपल्याला यश मिळेल. त्याचबरोबर हा जो प्रभावी उपाय आहे मी तुम्हाला शिवमहापुराणचा जो ग्रंथ आहे त्यामधून सांगत आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही एकदा करून बघा. बघा, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल आणि जीवनामध्ये जे काही संकट तुमच्यासमोर येत आहे, खूप दुःखी आहात तुम्ही, खूप कष्ट करताय तरीही त्याचं जे चीज आहे तर ते होत नाही आहे, तर एकदा हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा जो अनुभव आहे तर तो येईल. हा उपाय आता आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा असतात, मग त्या शारीरिक असतील, मानसिक असतील किंवा मग अनेक दुसऱ्या मुलांच्या संबंधित असतील. आपल्याला कर्जमुक्ती पाहिजे असेल, त्याचबरोबर आरोग्यासंबंधित असेल, व्यापारात वृद्धी, व्यवसायात वृद्धी, शत्रुपीडा जी आहे तर ती दूर व्हावी, घरामध्ये जर सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतील, त्याचबरोबर जर लहान मुलं घरामध्ये आहे तर ते सतत आजारी पडत असेल, नवरा बायकोमध्ये सतत भांडण होत असेल, कष्ट करूनही त्याचं मेहनतीचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नसेल, अनेक प्रकारच्या दुःखांना आणि संकटांना जर आपण सामोरे जात असाल तर हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो तुम्ही नक्की करून बघा.
फक्त उपाय करत असताना त्यावरती भक्ती, विश्वास आणि श्रद्धा ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही कोणत्याही महिन्यातील सोमवारच्या दिवशी तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही आहे. कोणत्याही महिन्यातील सोमवारी संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच प्रदोष काळामध्ये 5 ते 8चा जो कालावधी असतो त्या कालावधीमध्ये तुम्हाला संध्याकाळी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, त्यामुळे सुतक पिरियड संपल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय महिला पुरुष कोणीही करू शकतं. तुमची कोणतीही कौटुंबिक अडचण असेल, शारीरिक अडचण असेल, मानसिक अडचण असेल किंवा यशप्राप्ती असेल, धनप्राप्ती असेल, ह्या ज्या काही तुमच्या अनेक समस्या असतील त्या समस्यांसाठी तुम्हाला हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. सोमवार जो वार आहे तर तो भगवान महादेवांचा वार आहे. देवाधिदेव महादेव हे या सृष्टीचे कणाकणामध्ये आणि क्षणाक्षणामध्ये आहे. त्यामुळे जर आपण त्यांचं नाव घेऊन एखादा उपाय केला तर त्यामध्ये आपल्याला नक्कीच सफलताही प्राप्त होत असते. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, या उपायासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहे. पहिल्यांदा आपल्याला 3 बेलपत्र घ्यायचे आहे. बेलाचे पान हे भगवान महादेवांना किती प्रिय आहे सर्वांनाच माहीत आहे. बेलपत्र घेत असताना ते कुठेही तुटलेले, फुटलेले, किडलेले असे अजिबात नको. व्यवस्थितपणे स्वच्छ असे बेलपत्र तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. 11 तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहे, ते पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर लाल चंदन आणि पिवळं चंदन इतकंच तुम्हाला साहित्य ह्या उपायासाठी लागणार आहे. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आपल्याला हा उपाय घरामध्ये करता येणार नाही, कारण घरामध्ये जर आपण हा उपाय केला तर घरामध्ये थोडीफार नकारात्मकता असते, त्यामुळे त्याचे जे फायदे आहेत तर ते पाहिजे तसे आपल्याला होत नाही. त्यामुळे ज्यावेळेस आपण एखाद्या मंदिरामध्ये उपाय करतो त्याचे जे फायदे आहेत तर ते खूप लाखोपटीने आपल्याला मिळत असतात. आपले ग्रह हे संपूर्णपणे व्यवस्थित होत असतात, आपल्याला शुभ परिणाम देत असतात. त्यामुळे हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये करायचा आहे. महादेवांच्या तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल तिथे जा आणि तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, जी आपण बेलपत्र घेतलेली आहे, बेलपत्राचं पहिलं पान हातामध्ये घ्यायचं आहे. आता बेलपत्राला 3 पानं असतात, एक मध पाने असतं आणि 2 कडेले पाने असतात. त्यानंतर जे मधलं पान आहे तर त्या पहिल्या बेलपत्रावरती पिवळं चंदन लावायचं आहे मधल्या पानावरती. दुसरं बेलपत्र हातामध्ये घ्यायचं आहे, मधल्याच पानावरती तुम्हाला लाल चंदन लावायचं आहे आणि तिसरं बेलपत्र घ्यायचं आहे, त्याच्या मधल्या पानावरती जे 11 तांदळाचे दाणे आपण घेतलेले आहे, अखंड अक्षदा, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा अक्षदा घ्यायच्या नाही आहेत, तर आपल्याला व्यवस्थित अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. किती घ्यायच्या आहेत? 11. त्या पाण्यामध्ये भिजवून घ्यायच्या आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर त्या त्यावरती ठेवायच्या आहे.
आता सर्वात खाली तुम्हाला पिवळं जे चंदन लावलेले बेलपत्र आहे तर ते तुमच्या उलट्या हातावरती म्हणजे डाव्या हातावरती ठेवायचं आहे. त्यावरती आपल्याला लाल चंदन लावलेलं बेलपत्र ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला जे आपण 11 तांदूळ ठेवलेले आहेत ते बेलपत्र तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हाताने आपल्याला त्या बेलपत्रांना व्यवस्थितपणे आपल्याला झाकायचं आहे. दोन्ही हातांमध्ये हे बेलपत्र आपल्याला बंद करायचे आहे. त्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती सर्वात प्रथम आपल्याला म्हणायचं आहे श्री शिवाय नमस्तुभ्यम. तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. कर्जमुक्ती, दारिद्र्य, घरातील शत्रुपीडा, शत्रुबाधा दूर होऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे जे तिन्ही बेलपत्र आहे तर ते आपल्याला शिवलिंगावरती श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा जप करत करत अर्पण करायचे आहे. बेलपत्र अर्पण केले की त्यानंतर जे तांब्याभर पाणी आपण घेतलेले आहे, अशोक सुंदरीची जागा सर्वांनाच माहीत असेल, जिथून पाणी वाहत जातं खाली तिथे अशोक सुंदरीची जागा असते, जिथे सापासारखी एक मोठी लाईन असते बघा, तर तिथे अशोक सुंदरीची जागा असते. तिथे तुम्हाला 3 वेळेस जे तांब्याभर पाणी आणलेलं आहे आपण 3 वेळेस ते तांब्याभर पाणी तुम्हाला टाकायचं आहे. म्हणजे एकच तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे पण ते तुम्हाला 3दा तिथे टाकायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत म्हणत 3दा पाणी टाकलं तिथे की त्यानंतर आपल्याला ज्या बेलपत्रावरती आपण तांदळाचा दाणा ठेवलेला होता तर एक तांदळाचा दाणा आणि तेच बेलपत्र तुम्हाला उचलायचं आहे. ते उचलून आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आणल्यानंतर ते एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि ते आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे. आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये, जर तुमचा व्यापार व्यवसाय असेल तर त्या व्यापाराच्या व्यवसायाच्या ठिकाणी आपल्या घरामध्ये तुम्हाला वाटेल तिथे ठेवून बघा आणि बघा याचा किती छान तुम्हाला अनुभव येईल. जे काही काम तुम्ही हातामध्ये घेतलेलं आहे तर ते तुमचं पूर्ण होईल. जीवनामध्ये येणारे सर्व संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी, विघ्न सर्व दूर होतील आणि महादेवांची भरभरून कृपाही आपल्यावरती होईल. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय शिवमहाग्रंथातील आहे, तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर उपाय करत असताना शक्यतो करून मनामध्ये किंतु आणि परंतु येऊन देऊ नका. श्रद्धेने उपाय करा, त्यावेळेसच त्याचे फायदे होत असतात. करून बघा. श्री स्वामी समर्थ.